भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सानगडी येथे भूमी अभिलेख कार्यालयातील भ्रष्टाचाराचा विदारक चेहरा पुन्हा एकदा उघड झालाय. वयोवृद्ध शेतकरी मोतीराम हटवार यांच्यासारख्या साध्या कष्टकरी शेतकऱ्याला फसवणुकीच्या दलदलीत ओढून त्यांच्या हक्काच्या जमिनीवरच अन्याय झाला आहे. गट क्रमांक नव्याण्णव मधील सामूहिक जमीन स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी नियमाप्रमाणे मोजणीसाठी अर्ज केला. अर्ज केल्यानंतर भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांनी मोजणी तर केली, पण तीस दिवसात मोजणी प्रत देणं कायद्यानुसार बंधनकारक असतानाही मोतीराम हटवार यांनी सलग एक वर्ष कार्यालयाचे उंबरठे झिजवले, विनवण्या केल्या, तरी त्यांना मोजणी प्रत मिळाली नाही आणि जेव्हा ती दिली गेली तेव्हा ती पूर्णपणे चुकीची होती. आता प्रश्न असा आहे की सरकारी कर्मचारी ही कायद्याला पायदळी तुडवून जनतेला फसवतात आणि त्यांना कोणी रोखणारं नाही का? वृद्ध शेतकऱ्याने आपल्या हक्कासाठी वर्षभर खस्ता खाल्ल्या तरी त्याच्या वेदना कोण ऐकणार? शासनाच्या पारदर्शक प्रशासन व शेतकऱ्यांचा सन्मान या गोंडस घोषणा केवळ फसवणूक आहेत का? भूमी अभिलेख कार्यालयातील हे भ्रष्ट कर्मचारी कोणाच्या आश्रयानं एवढं बेधडक वागत आहे? खोटी मोजणी प्रत देणे म्हणजे थेट फसवणूक. मग अद्याप गुन्हा दाखल का नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तर अजूनही अंधातरी आहे. वृद्ध शेतकरी मोतीराम हटवार यांचा स्पष्ट आरोप आहे की भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी आर्थिक व्यवहारातून खोटी मोजणी प्रत तयार केली. म्हणजेच ही केवळ निष्काळजीपणा नाही, तर एक नियोजनबद्ध फसवणूक आहे. ही बाब केवळ मोतीराम हटवार यांच्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण साकोली तालुक्यातील भूमी अभिलेख विभागाचा कारभारच संशयाच्या भोवऱ्यात अडकलाय. शेतकऱ्यांच्या तोंडाचे घास हिसकावणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी पीडितांची आणि सर्व जनतेची मागणी आहे. अन्यथा प्रशासनावरचा विश्वास पार गमावला जाईल. शेतकरी दिवसेंदिवस संकटात सापडत असताना सरकारी कार्यालयामधील हे भ्रष्ट अधिकारी त्यांच्या जखमांवर मीठ चोळत आहे. ही केवळ फसवणूक नाही, हा अन्याय आहे, अत्याचार आहे आणि या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला गेला पाहिजे. सरकार, प्रशासन आणि संबंधित अधिकारी आता तरी जागे होतील का, की वृद्ध शेतकऱ्यांचा आवाजही दुर्लक्षितच राहणार? Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नदा गवळी, भंडारा.
मी मोतीराम नारायणजी हटवार, राहणार सानगडी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा येथील अल्पभूधारक शेतकरी असून माझी जमीन मौजा सालई येथे गट नंबर नव्याण्णव आहे. त्या जमिनीचे बटवाड्यासाठी मी जिल्हा अपर जिल्हाधिकारी भंडारा यांच्याकडे केस टाकलेली होती. त्या केसचा निकाल लागलेला आहे. त्या निकालाच्या अनुषंगाने मी उपअधीक्षक भूमी अभिलेख साकोली या ठिकाणी शेतजमीन मोजणीसाठी अर्ज केलेला होता. मोजणीची तारीख एकवीस सहा दोन हजार चोवीसला ठरवण्यात आली.
बरं.
ती जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा यांच्याकडून मी पोलीस बंदोबस्त मागवून ती करण्यात आली.
हं. हं.
मोजणीच्या नंतर नियमाप्रमाणे तीस दिवसात कप्रत द्यायला पाहिजे होती, परंतु त्या कप्रतमध्ये एकदा कोटीच देण्यात आली.
बरं. हं.
नंतर असं काय झाले म्हणून याच्या बाबतीत मी पत्रव्यवहार केला. त्यांनी तो ती कप्रत तब्बल एक वर्ष आपल्याकडे दाबून ठेवला आणि त्यामध्ये हेराफेरी करून सातबारा आणि आदेश यांची अवहेलना करून ती बाय पोस्टाना मला देण्यात आली. मी वेळोवेळी या बाबतीची तक्रार उपअधीक्षक साकोली यांच्याकडे मी केली. त्यांनी त्या प्रकरणाला दाद दिली नाही म्हणून मी जिल्हा भूमी अभिलेख यांच्याकडे एकवीस चारला केली आणि उपअधीक्षक म्हणजे उपसंचालक भूमी अभिलेख नागपूर यांच्याकडे चौदा पाचला केली, तरून मला न्याय मिळाला नाही. तरी या प्रकरणाची सर्व चौकशी करून एक अल्पभूधारक आणि अन्यायग्रस्त शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याच्यावर नियमाप्रमाणे कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे.
मागणी आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.